हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Reptilian. रेप्टिलियनचा मराठीत अर्थ सरपटणारे प्राणी, सरपटणाऱ्या प्राण्यांचा किंवा त्याच्यासारखा, नीच माणूस किंवा घृणास्पद होत आहे. रेप्टिलियनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He drew a reptilian creature. दुसरा वाक्य आहे, The zoo housed many reptilian species. तिसरा वाक्य आहे, The museum displayed reptilian fossils. चौथा वाक्य आहे, The dinosaur had reptilian features. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.